कृष्णभक्त संत मीराबाई यांची संपूर्ण माहिती. मीरा एक चांगली गायिका, कवयित्री आणि संत देखील होती. मीराबाईंचा जन्म कुडकी गावात मेटा, राजस्थान येथे 1498मध्ये मेटा येथील राठोडराव दुदा यांचा मुलगा रतनसिंह यांच्या घरी झाला. मीराचे वडील रतनसिंह राठोड हे जहागीरदार होते आणि आई वीर कुमारी होती. मीराचे पालनपोषण तिच्या आजोबांनी केले. त्यांची आजी भगवान श्रीकृष्णाची निस्सीम भक्त होती, ज्यांची देवावर अपार श्रद्धा होती. आजीची कृष्णाप्रती असलेली भक्ती पाहून मीरा प्रभावित झाली. एके दिवशी वरासोबत लग्नाची मिरवणूक जात असताना मीराने वराला पाहून आजीला तिच्या वराबद्दल विचारायला सुरुवात केली. त्यामुळे आजीने लगेचच गिरधर गोपाळाचे नाव सांगितले आणि त्या दिवसापासून मीराने गिरधर गोपाळाचा वर म्हणून स्वीकार केला. मीराचे संपूर्ण बालपण मेरता येथे गेले, कारण तिचे वडील रतनसिंह राठोड बजोलीचे वासलात होते, जे मीरासोबत राहत नव्हते. मीराबाईंचा विवाह 1516मध्ये मेवाडच्या महाराणा रंगाचा मोठा मुलगा भोजराज सिंह यांच्याशी झाला. भोजराज हा त्यावेळी मेवाडचा युवराज होता. लग्नाच्या एक दोन वर्षानंतर 1518मध्ये भोजराजाला दिल्ली सल्तनतविरुद्ध युद्ध करावे लागले. 1521मध्ये महाराणा संगा आणि मुघल शासक बाबर यांच्यात युद्ध झाले. खानवाची लढाई म्हणून ओळखला जाणाऱ्या या युद्धात राणा संगाचा पराभव झाला. खानवाच्या युद्धात राणा संगा आणि त्यांचा मुलगा भोजराज मरण पावला. पती भोजराजाच्या मृत्यूनंतर मीराबाई एकाकी पडल्या. पतीच्या हौतात्म्यानंतर तिने स्वतःला भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये मग्न केले. सावत्र दीर विक्रमसिंह विक्रमादित्य याला मीराबाईंची संतांसोबत उठून बसण्याची आणि भजने गाण्याची कृती आवडली नाही. त्याने मीराला समजावले की आम्ही राजपूत लोक आहोत आणि हे सर्व कामं आमचे नाहीत. पण मीराबाईंनी त्यांचे ऐकले नाही आणि कृष्णाच्या भक्तीत तल्लीन राहिली. मीराला कृष्णाच्या भक्तीपासून रोखण्यासाठी विक्रमादित्याने अनेक प्रयत्न केले. विक्रमादित्याने मीराला विष देऊन तिला साप चावण्याचाही प्रयत्न केला. एके दिवशी त्याने मीरासाठी एका ग्लासमध्ये विष आणि एका भांड्यात साप पाठवला. मान्यतेनुसार विक्रमादित्याने पाठवलेला साप फुलाचा हार बनला.
मीराबाईला मारण्याचे त्याचे सर्व प्रयत्न भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने अयशस्वी झाले. अशा घटना पाहून बाईंनी मेवाड सोडले आणि भगवान श्रीकृष्णांना आपले सर्वस्व मानले. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य कृष्णभक्तीत व्यतीत केले. कधीकधी मीराबाई काहीही न खाता पिता तासनतास भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत तल्लीन असायची. मीराबाईंचा मृत्यू. मेवाडची भूमी सोडल्यानंतर मीराबाईंनी स्वतःला कृष्णाच्या भक्तीत पूर्णपणे वाहून घेतले. इतिहासकारांच्या मते मीरा आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काळात द्वारकेत राहिली होती. इसवी सन 1548 मध्ये मीराबाई गुजरातमधील डाकोर येथील रणछोड मंदिरात गेल्या आणि तेथे विलीन झाल्या. 1548 मध्ये रणछोडदास मंदिरात मीराबाईचा मृत्यू झाला असे मानले जाते. मीराबाई मंदिराच्या आत जाताना दिसल्या, पण बाहेरून परत येताना कोणीच पाहिले नाही. संत मीराबाईचे अभंग. श्रीकृष्णाची परमभक्त मीराबाईंनी 16व्या शतकात 1300 भजन अभंग लिहून ठेवले आहेत. मीराबाईंच्या या भजनांना राजस्थानी बोलीभाषेत पाडा आणि पाडली म्हणत असत. ही सगळी भजनं मीराबाईने ब्रिज वृंदावनात बोलली जाणारी आणि राजस्थानी भाषेत लिहिली आहे.